ही साईड चालू आहे, कंस्ट्रक्शन साईडवरती साप नाही का? कामगार लागन असल्या ढिगाऱ्यात गेलाय का तो? साईडवरती काम चालू आहे ना इथं. चला ना तिकडे, कामगार लागन पण त्याला काढायला. मी जाऊ का आधी? मला दाखव कुठं जायचं.
ती दगड आहे ना मधी बघा.
दिसतोय का साप?
दिसतोय.
साप दिसतो आता इथं ना? हाय की, हाय हाय हाय, भेटन. लयच मोठा आहे. कंस्ट्रक्शन साईट चालू आहे इथं, बघू शकता मित्रांनो. घोणस साप आहे, एकदम मोठा, बिग साईज. लक्ष लय भारी दिलं बरं का दादा तुम्ही. ही साईट आहे मित्रांनो, कुठल्या जंगलात तिकडत नाही. साईड त्यांनी खाली उकरून इथं टाकलेलं आहे आणि याच्यात घोणस बसलेला आहे. बघू याला कशा पद्धतीने. मित्रांनो, काय झालंय, घोणस आहे पुढं इथं, त्यामुळे मी अगोदर माझी बॅग सेट करून घेतली, कारण विषारी साप आहे. काळी पिशवी आतमध्ये अंधार दिसला की होल दिसतं, साप आतमध्ये जातात. आणि घोणस भल्ला मोठा आहे. बघूया त्याला कशा पद्धतीने रेस्क्यू करताय. खूप अशी मोठी साईज आहे त्याची तर. बघा, इथं बसलेला आहे साप. तुम्हाला दिसतो का बघा एकदा. तोंड काढूनच बसलेला असतो बघा. त्यामुळे तुम्ही अजगर म्हणून डायरेक्ट हात घालायला प्रयत्न करसान, पकडण्याचा प्रयत्न करसान तर आपल्याला बाईट होऊ शकतो. थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. हा एक घोणस, हे बघा कशा पद्धतीने दिसतो बघा. हे शंकरपाळीसारखे ठिपके आणि खालचा पटक गोल गोल धब्बे. ह्या गोल गोल धब्बे दिसते का? पूर्णपणे पिवळसर, तोंड हे त्रिकोणी आकाराचं मोठं जाड. आता त्याला आपण खाली घेऊया. शिडला बघा, हे गोल गोल धब्बे बघा कशा पद्धतीने शिडलाय. कुकर सीट सारखा आवाज देतो मित्रांनो. बघू त्याला आता कशा पद्धतीने बाहेर काढता येईल. इथून तो खाली जाईल, मग मी सेकंदात खाली जाईल आणि त्याला रेस्क्यू करून घेईन. आयडिया केलेली. अरे हो राजा, हो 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 हो, इथं आपली बॅक सेट आहे. कुठं चालला? खूपच मोठा असा घोणस होता मित्रांनो. कसा डेंजर होता का नाही?
हा, लय डेंजर. रसल्स वायपर आहे ना ते?
रसल्स वायपर आहे.
अहो, दिसला कस काय हो पण तुम्हाला साप? दिसला कस काय एवढा विषारी?
काय म्हणले?
दिसला कस काय साप असा?
वरनं बघितलंय मी.
म्हणजे तुम्ही इथं राऊंड मारायला ते का?
हा हा.
अच्छा, मग तो दिसला. तिथंच बसलेला होता का फिरत होता?
तिथंच बसला होता, तिथंच बसला.
तिथंच बसला होता. ते सकाळी सकाळ काय होतं माहिती आहे का, बास्किंग घेण्यासाठी म्हणजे ऊन घेण्यासाठी येतात साप.
हो.
ऊन ऊन पाऊस पडला ना मग ऊन, हा जास्त करून रात्रीच बाहेर निघतो. घोणस आहे, घोणस. हा, विषारी घोणस आहे. हा, चांगली मोठी पण. तुमच्या इथे लई आतमध्ये हो.
नाही, इथे
नाही, त्यांच्या इकडे पलीकडे लई आतमध्ये, लई येत लई प्रमाणाच्या बाहेर.
मोठे याच्या आतमध्ये नाही हे डब्बे आहेत.
निघल्यावरती, आता निघल्यावरती बघू.